आता मागच्या दोन तीन दिवसात काही शेतकऱ्यांचे कॉल आले होते, चिलिंगसाठी काय करावे लागेल. तर आज आपण चिलिंग कशा पद्धतीने कंट्रोल करायची व त्यासाठी नियंत्रण कशा पद्धतीने करणार आहे ते सांगणार आहे. मित्रांनो, एक्सपोर्टसाठी काम करत असेल तर चिलिंगवर जास्त करून तुम्ही लक्ष द्या, का कारण जास्त प्रमाणात चिलिंग असेल तर व्यापारी आपल्या बॉक्सला माल घेत नाहीत. त्यामुळे आपण कोणते कोणते नियोजन केले पाहिजे ते आज सांगणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आधी सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या, म्हणजे जेवढे आपले शेतीबद्दल व्हिडिओ टाकले आहेत ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील. तर मित्रांनो, आपल्या चिलिंगसाठी एक पहिलं तुम्ही कुठलं नियोजन करा तुम्हाला एक सांगतो की मुळीवर तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवा, कारण मुळीवर जेवढं पर्यंत तुम्ही प्रमाणात पाणी द्या, कारण आणि पहाटेचं पाण्याचं नियोजन करा. एक तीन पहाटेच्या तीनच्या पुढे पाण्याचं नियोजन करा, कारण का पाणी आपल्या बोरचे आणि विहिरीचे पाणी गरम असल्यामुळे आपल्या मुळीला थंड पाण्याचा शॉक बसणार नाही. त्यामुळे तुम्ही पहाटेचं पाण्याचं नियोजन करा. आणि जास्त करून आपल्या शेतीमध्ये एका एक सरीमध्ये जर चांगल्या प्रकारे भळ्या पडल्या असतील तर तुम्ही एक महिन्यातनं एक दोनदा पाटपाणी घ्या पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने, कारण त्या पद्धतीने आपल्या पा केळीच्या मुळीला चांगल्या प्रकारे उभं राहू शकते. चिलिंग आपल्या केळीवर कशा पद्धतीने येते ते तुम्हाला दावतो. हे आपल्या केळीची अशा प्रकारे साल काढली की हे पूर्ण असं नॉर्मल डॉट डॉट असेल तर एक वीस तीस टक्के चिलिंग असते, आणि पूर्ण एक केळ लाल झाले तर म्हणायचं एक पूर्ण आपल्या प्लॉटवर चिलिंग आली आहे. आणि दुसरा मित्रांनो, केळीचा काय काय शेतकरी काय करतात, आपल्या प्लॉट थंडीत येत असेल तरी पण काय काय शेतकरी आपल्या केळीचा या अशा प्रकारे वाळला पाला काढतात, कारण वाळला पाला काढल्याने मी काय होते चिलिंगचं प्रमाण वाढते. त्यामुळे तुमचं जर प्लॉट आपला थंडीच्या आसपास येत असेल तर तुम्ही वाळल्याला पाला अजिबात काढू नका, कारण वाळल्याला पाला काढला तर थंडीचं प्र थंडी जास्त लागून चिलिंगचं प्रमाण बी वाढू शकते, कारण हा वाळला पाला हा उब म्हणून आपल्याला बागेला राहू शकतो. त्यामुळे तुम्ही हे पण पाला अजिबात वाळलेला कट करू नका. तुमचं तर माल एक्सपोर्ट क्वालिटी असेल तर तुम्ही तुमच्या केळी बागेला बॅगिंग करू शकता आणि चांगल्या प्रकारे बॅगिंग करा, कारण आता लोकल पण बॅगिंग निघले तर का मागच्याच वर्षी आमच्या गावामध्ये बॅगिंग एका प्लॉटला केले होते, पण त्या बॅगिंग असून सुद्धा त्या प्लॉटला चिलिंग आली होती. त्यामुळे तो तुम्ही बॅगिंग लावल्या तर एक चांगल्या क्वालिटीची बॅगिंग लावा तरी तिथं आपल्याला चिलिंगसाठी चांगल्या पद्धतीने फायदा होईल. चौथी गोष्ट मित्रांनो, तुम्ही आपल्या केळी बागेला एक पंधरा दिवसातनं चांगल्या प्रकारे सल्फर घेऊ शकता, एक ऐंशी नव्वद टक्के सल्फर घ्या. आणि दुसरं मित्रांनो, काय काही शेतकऱ्यांना बी आपण सांगत असतो की चुन्याची जास्त थंडी वाढली तर चुन्याची निवडी निवडीसुद्धा सोडा, त्यासुद्धा आपल्या बागेला उभं राहील. परत आपल्या मुळीसाठी हुमिक सोडू शकता तुम्ही. असेच एक पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने गॅप घेऊन तुम्ही ह्या बागेला नियोजन करा, एक चांगल्या प्रकारे तिथं बी आपल्याला एक रिझल्ट मिळू शकतो. पाचवं मित्रांनो, तुम्ही एक सकाळी मॉर्निंगला किंवा एक संध्याकाळी पाच सहा वाजता तुम्ही बागेमध्ये धूर शेकोट्या करून एक धुराचं नियोजन करा. कारण एक बऱ्यापैकी आपल्या केळी बागेमध्ये धूर केल्यामुळे आप चांगल्या पद्धतीने केळी बागेला उब मिळू शकते. त्यामुळे एक आसपास तुम्ही संध्याकाळच्या टायमाला बी तुम्ही धुराडी करून आपल्या बागेसाठी उष्णता तयार करू शकता. गोष्टी करून पण एक वीस तीस टक्के आपल्या बागेवर चिलिंग आली तर आपला माल बॉक्सला जातो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लई टेन्शन घेऊ नका. आणि जास्त थंडी पडली तर तिथे झिरो चिलिंगवर काम करणे थोडं फार अवघड आहे तिथं. आणि समजा चिलिंग कंट्रोल नाही करता आली तुम्हाला तर नाईलाजाने किरेटला माल काढावा लागेल, तिथे आपल्याला कमी रेटमध्ये मिळेल. कारण चिलिंग आणि नॉन चिलिंगमध्ये खूप रेटमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे खूपच फरक आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जास्त करून आपल्या चिलिंग प्लॉटवर लक्ष द्या. दोनच महिने तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने आपल्या केळीची बाग सांभाळायची आहे. दोन महिन्यात म्हणजे दोन महिने म्हणजे आत्ता आजपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत, कारण एवढी थंडी चांगल्या प्रकारे राहते. त्यामुळे तुम्ही यावर चांगलं नियोजन करून तुम्ही चिलिंगवर मात करू शकता. आणि मित्रांनो आज चांगल्या आपल्या बागेवर लक्ष राहू द्या, कारण पूर्व पूर्ण वर्ष आपण केळी पीक सांभाळून शेवटी थंडीमुळे चिलिंग आली तर चांगला माल खूप कमी रेटमध्ये द्यावा लागतो. त्यामुळे योग्य पद्धतीने नियोजन करा, तुम्हाला फायदा नक्की होईल. मित्रांनो अजून एक सांगतो, आपल्या बागेवर चिलिंग आली तर शेतकरी मित्र काय करतोय की कुठले बी खतं आणून किंवा केंड आणून सोडतोय. पण मित्रांनो चिलिंग हा असा केळीवर आजार आहे की ते कुठल्याच टॉनिक किंवा केंड सोडून तो पूर्णपणे कव्हर होत नाही, म्हणजे तो कव्हरच होत नाही. आतापर्यंत तर केळी क्षेत्रात असं झालं नाही की तो चिलिंगवर कुठल्या केंडाने किंवा कुठल्या औषधाने तो केळीवरचा आजार बरा झाला आहे. त्यामुळे त्यामुळे मित्रांनो तुम्ही चिलिंग प्लॉटवर आली तर कुठल्याच गोष्टीचा खर्च करू नका. तिथं कुठलाच काय आपल्या केळीला फायदा होणार नाही, कारण चिलिंगवर असं औषध नाही आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जास्त करून आपल्या एक थंडी उसर केळी प्लॉटवर चांगल्या पद्धतीने लक्ष द्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे आपल्याला व्हिडिओ सगळेच टाकलेले आपल्याला तुम्हाला पाहता येतील. शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.